फुले ही तुम्हा साची आहेत मजेची काव्य फुले ती सारी वासाने शांती मिळे अंतरे माऊलीची कविता सांगितलं हो सांगला तर आहेच मांग ना लवकर सावित्रीबाई फुले यांनी दोन काव्यसंग्रह लिहिले त्यातील एक काव्यसंग्रह म्हणजे काव्य फुले यामध्ये एकेचा कविता आहेत बर का आणि विशेष म्हणजे या कविता अनेक विषयावर आहेत कोणते विषय निसर्ग समाज प्रार्थना इतिहास आणि शिक्षण इंग्रजी भाषा याचीलच एक काव्य पुष्प म्हणजे इंग्रजी माऊली इंग्रजी माऊली वा अरे वाजली किती वेळ झाली ना शाळेत जायची शाळेत नाही द्यायचं का मला तुला आवर बघू सर बघ एकदा विचार आई तुम्हाला कधीच माझी सासू नाही मानल कारण तुम्ही मला नेहमी स्वतःची मुलगी समजलं महेश देशासाठी शहीद झाला त्याने स्वतःचा जीव देशासाठी अर्पित केला मग मी माझं आयुष्य त्याच्या आठवीत का दुखर जिवंत ठेवू आई मला याच घरात जीव सोडायचा आहे आणि याच फुले अडनावने जगायचं आहे सेवा तुम्ही तुमचा विचार बदला आता मी नाही परत माझा आडला अगोदर येते मी आता गो बाय आज पहिल्यांदाच कुणीतरी शाळेचे आहे नाहीतर अनोळखी गावात आल्यावर कुठे आहे आहे आणि सांगताय ना शाळा कुठे आहे ते शाळा भूती वेगळी शाळा म्हणजे हे बघा माझं नाव आवडा बाय तुम्हाला आवडो नाही तर ना आवड पर तुम्हाला विचारते तुमचं काय काम आहे शाळेत काय काम आहे म्हणजे अहो मी शिक्षिका आहे आजपासून त्या शाळेत रुजू होणार आहे त्या पडक्या आणि पण पडलेल्या शाळेत तिथे गेले दोन वर्ष शिक्षक घ्यायला मागत नाही दारतून जात बघून जातो असं काय आहे एक वेळ भूत बरी लोकांना त्रास देतात परती समाजाला ताप देतात कोण लोक एवढं सांगून बी तुम्हाला घाम फुट नसेल फुटला तर कुशाल जाऊन बघा जातीबाई मला एक काम आहे हा बाटल्या पत्ते आणि ते पण शाळेत काय अवस्था झाली या शाळेची चला आपण पत्ते मी जोकर नाही जोकर, जोकर राजा राजा सगळा दरबार माझ्या मुठीत आहे मी आईला पत्तीतली खरी राणी समोर उभी राहिली <laughs> बोला मॅडम काय सेवा करू कृपया ही जागा खाली करता का मला इथे शाळा उघडायची आहे शाळा सुरू करू द्या मॅडम शाळा शिकण्यासाठी नाही बांधली आमचं अद्याप चालवण्यासाठी बांधली शिक्षकांची गरज नाही तिथं आमच्या सारखे सेवकांची गरज आहे समजलं म समजू मला थेट थेट जायचं ते घामेंट काय दाखवतोस आणि कोणाला दाखवतोस थांब थांब पोलिसांनाच फोन लावतो अरे बाळा कुठे चाललीस तू पाणी भराय पाणी भरायला कुठे जातेस तू लई लांब आहे नक्की कुठं लई लांब आहे इथं गावात नाही का पाण्याची सोय मला सांग तू शाळेत जातेस का रोज कधी कधी जाते रोज का नाही बरे शाळेत जात गावात पाणी आलं पाणी भरायला पाहिजे ना कोण तर तुझी शाळा कुठे आहे लई लांब आहे चालत जायला लागत खूप लांब जाते तू हो गावातली शाळेत जायचे ना गावातली शाळा ही अशी माझ्या बाकड एवढे पैसे नाही जवळच्या चांगल्या शाळेत घालणार म्हणून चालत जायला लागतंय हे बघा पायाला काय झालंय मी या सावित्रीच्या लेकींसाठी ही शाळा पुन्हा उघडून दाखवणारच ए तायडे पाणी जायची आली घागरे काय मोकळेस नेऊ का घरी चल लवकर हेलो उस्मान भाई अभी काम में है पपिया इसके बाप ने पैसा देने से इनकार किया ना अब देख इसका मैं क्या करता हूँ हथोड़ा दे हथोड़े से ठोकेगा मैं ताकि इसके ठोके इसके बाप के सीने तक पहुँचे ये, ये। Osman! Osman şiit! Şey, Osman seni uçanam! Osman şiit! Şey. Ya! Yeah. Hmm! Bu alay ki ne? मानपीन आहे तुझं बघा माहिती तुला यायचं काय करायचं आहे बघ को रेत सूर्याला म्हणजे काय आवड होतातला हल्लीच त्या सूर्याची वाट बघितली जाते आणि परिस्थिती कितीही कठीण असू दे कार्य सणारच नाही आई मी त्याची सगळी माहिती काढले बर का पोलीस ग्रामस्थ सगळे त्याच्या बाजूने आहे तो मग तू काय ठरवलंस मला रडायचं नाही हो रडायचं तो एका खासदार उजवा हात असला तरीही मी आता शांत बसणार नाहीये पण आहे ना नेमकं कस आणि काय करू तेच कळत नाही अंधारसमोर अगं तुझ्या सख्याच आज पडणाऱ्या मुलीसाठीच तर ज्योतिबाने ज्योतिर्या वाटतील आणि ती सावधीच तुला वाट दाखवू पण कशावर वाट दाखवणार ते मला तुला सावध फुले त्याचा एक प्रसंग सांगते नुकतीच मुलींसाठी शाळा सुरू झाली आणि फुले कुटुंबासाठी संकट सुद्धा समाज पटकांनी शेल दगड टाकूनही ही माऊली आपल्या कर्तव्यापासून विचलित झाली नाही आणि त्यांच्यासाठी एक षड्याचं दर्शन या सावित्रीने ना धर्म बुडवलाय धर्म मी काय म्हणतो या फुले नवरा बायकोच करायचं तरी काय शंकर पार्वतीचा अवतार असल्या कल्याण करत होती पर्यंत उमऱ्या बाहेर काढायला निघाल्यात काय करायचं आता, का आता। हरि ओम हरिओ जेवढे हल्ले झाले ते निरथक ठरले कारण ते शरीरावर आणि मनावर झाले तर सावित्रीच्या अब्रूवर हल्ला झाला <laughs> तर त्यांचा शिक्षण प्रसारणाचा अश्व रोखता येईल पण <laughs> पण एवढं साहस कोण करणार पैसा, <laughs> पैसा पैसा पैसा, पैसा, पैसा तेमालायला होतो <laughs> या बघा काय होत ते हरिओ हरिओ सुमे ते बघ धर्म बुडवी आली आता हिला लागल नको का ही बाईच्या जातीने अक्षर जरी गिरवलं तरी नशिबात लिहिलेलं चूल आणि मूल काय पुसणार आहे सांगत होत कि परवा भूत गुरुजी म्हणत होता अग या नवरा बायकोन मुलींची शाळा इंग्रजांना मुली पुरवण्यासाठी सुरू केली अगं काय सावित्रीबाई चाल ना का रंगवायला हो दादा मुलांचे भविष्य रंगवायचं असेल तर फळा रंग येऊ का दादा मला उशीर होतोय मी पोचवतो की जिथं पाहिजे तिथं धन्यवाद दादा मला तुमच्या मदतीची गरज नाहीये <laughs> काय फळा रंगवून भेटणार हाय आनंदगड माझ्या सोबत रंगी खेळा येई मज <laughs> सावित्रीबाई खबरदार जर अंगाला हात लावशील तर जे हात फळावर अक्षर उमटू ते गालावर सुद्धा उठवू शकतात समजलं पुन्हा गावातच काय गावाच्या वेशीवर जरी दिसलास तर गाठ या सावित्रीबाई सोबत आहे समजलं हो हो तुझं काम सोपं झालंय सावित्रीबाई आधीच तयार करून ठेवली तुला फक्त त्यावरून चालायचंय बरं तू आवरून घे तुला कार्यक्रमाला जायचं आहे आम्ही दोघी शिवच्या मावशीकडे जातो हं एक युनफॉर्म आहे क्रांती आज आलेगे घर पे अच्छी बात है पण एक प्रॉब्लेम झालाय क्रांती घरी आई की नाही माहित नाही कुठंतरी कार्यक्रमाला गेली काम करा काय करायला बाजा आसन दाना तरुण का भाई म्हण तुम्हाला आणि तू कशाला आलास क्रांती क्रांती मत कर तू स्कूल कि होत क्रांती <laughs> उस्मान उस्मान शेख असमान से भी उस्मान शेख किती रे वाईट अवस्था आहे ही तुला तुझं नाव सांगावं लागतंय आणि माझं नाव तुला अगोदरच माहित आहे <laughs> ए मॅडम इमेज को डॅमेज नाही करने का <laughs> पप्या पप्या भारी बोललो ना भारी बोललो ना भारी बोललो ना भारी <laughs> इमेज कसली इमेज रे तुझी नेत्यांच्या जीवावर राहून दुसऱ्यांची जीव घ्यायची ही तुझी इमेज अरे तुझ्या आयुष्यातून नेत्यांना वजा केलं ना तर उरेल ना ती तुझी इमेज आणि ती काय आहे आहे तुला ती म्हणजे शून्य अरे त्या शून्याचाही अपमान होईल जर तुझ्यासाठी मी त्याला वापरलं तर बोलती <laughs> बोलणारच ना अरे बाई येते बोलणारच बोल समजून झालं धमकावून झालं हम्म वेळा लिहायच्या इच्छतीवरती हात घालायची माझ्या फोटोला हार चढला तरी मी हार मांडणार नाही <जणागता> जो सत्याच्या मध्ये येणार तो असाच एक दिवस मातीमोल होणार शिक्षणाच मंदिर हे त्याला तू दारू आणि जुगाराचा अड्डा बनवला भावी पिढी उद्याच उज्ज्वल भविष्य घडवणार आणि त्यांना तू या गोष्टीपासून पासून वंचित ठेवलो आसपास से भी हो नाम उस्मान शेक। लेकिन आज... से के निचे, ये उस्मान शेक। पड़ा है अरे ज्या देशात तिला देवता समजलं जात त्याच देशात तू तिच्या इज्जतीवर हात घालतोस माझ्या आईने ने हे शिकवलं आहे स्त्रीने हातात फक्त लेखली घेऊन चालणार नाही तर स्वतःची इज्जत वाचवण्यासाठी हे हात सज्ज ठेवायला पाहिजेत नाव हो काय तर उस्मान शेख अरे, अरे स्त्री शिक्षणाचा वसा घेतलेला ज्योतिबा आणि सावित्रीबाई न जेव्हा घराबाहेर काढण्यात आलं होत तेव्हा त्यांना लागणाऱ्या अन्न वस्त्र निवारा या सगळ्या गोष्टींसाठी मदत करणारी व्यक्ती कोण होती ती आहे उस्मान शेख अरे दोस्तांचा दोस्त म्हणजे उस्मान शेख उस्मान शेख म्हणजे सर्वश्रेष्ठ बुद्धिमान रक्षक तू तर फक्त नावाचा उस्मान शेख आहेस तू तर भक्षक आहेस भक्षक परिवर्तन परिवर्तन क्या होता है साला आज आज समज नाही शिकल शिकलो तर मी पण पण जे शिकलो जे वाचल त्याच रूपांतर कधी विचारात करू शकलो नाही सला कधी वाहला तसा भेटला नाही लहानपणी प्रगती पुस्तकावरती सही आणायला जेल मध्ये जायला लागायचं वासाच्या ऐवजी हो दारूचे आपण शिक्षणाची गाडी अर्धवट सोडली म्हणून या गुंडगिरीच्या स्टेशन वर उतरायला लागला म्हणून आमचे आदर्श कोण गोन। कोण आमचे आदर्श पक्या पैलवान कादिर भाई हे आमचे आदर्श महात्मा फुले सावित्रीबाई फुले हे महान लोक फक्त पुस्तकात चित्रावरती बघितले आम्ही आणि आता काय करतोय नेत्यांसोबत या लोकांच्या पुतळ्यांना हार घालतोय आंबेडकरांनी सांगितलं होत एक मंदिर बांधाल तर हजारो भिकारी तयारी पण करला एक शाळा बांधली तर लाखो जागृत नागरिक तुम्ही तयार कराल कळलं नाही कळलं नाही पण आज हा तू मला दाखवून दिलास कि ची जबान आहे तू फक्त सावित्री म्हणून राह हा उस्मान शेख उस्मान शेख म्हणूनच तुझ्या सोबत राहील आणि तुझी ही बंद पडलेली शाळा ती चालू करायला तुला मदत करेल मा